बोला पुंडलिकवरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. जरी कल्मषाचा आगरू तू भ्रांतीचा सागरू व्यामोहाचा डोंगरू होनी अससी, तरी ज्ञानशक्तीचे पाडे हे आघवची गाथोकडे. ऐसे सामर्थ्य असे चोखडे ज्ञानी ये देखे विश्वभ्रमा ऐसा, जो अमूर्ताचा कडवसा तो जयाची या प्रकाशा पुरे विना. तया कायसे हे मनोमळू हे बोलताशी अति किडाळू, नाही येणे पाडे ढिसाळू दुजे जगी. श्रोते हो, माऊली आपल्याला याचा भावार्थ समजवतात. तू किती पातकांचे आगर भ्रांतीचा सागर अथवा भ्रमाचा पर्वत जरी असलास तरी ज्ञानाच्या शक्तीच्या मानाने सर्वच अगदी किरकोळ तुच्छ आहेत. असेच ह्या ज्ञानाच्या अंगी उत्तम सामर्थ्य आहे. असे पहा की विश्वभासा एवढा मोठा भ्रम पसारा की जो अव्यक्त निराकार परमात्म्याचा कवडसा पडछाया आहे तो देखील त्याच्या ज्ञानरूपी प्रकाशाला पुरत नाही. अंतःकरणात ब्रह्माख्य ज्ञानाचा उदय होताच तेथेही विश्व विश्वसत्यत्व भ्रांती मुळीच राहत नाही. त्या ज्ञानापुढे मनातील मलविक्षेप आवरणादी मलाची काय कथा. वास्तविक असे बोलणे हेच अतीव अनुचित आहे, कारण ह्या जगात ज्ञानाच्या तोडीची सामर्थ्य अविद्या दोष निवृत्ती करणारी अशी दुसरी वस्तूच नाही. सांगे भुवनत्रयाची काजळी जे गगना माझी उधवली, तिये प्रळयीची वाहटुळी काय अभ्रपुरे. की पवनाचे पी कोपे पाणी योची जो पळीपे, तो प्रळयानुपू दडपे तृणे काष्टी काई. श्रोते हो, माऊली आपल्याला याचा भावार्थ समजवतात. अरे त्रैलोक्य पेटल्यावर पसरलेल्या त्यांच्या राखेला आकाशात पार उडून देणारी जी प्रलयकाळची वावटळ तिला ढग नाहीशी करणे अवघड आहे का, सांग बरे. किंवा वाऱ्याच्या साह्याने भडकलेल्या प्रलयाग्नी की जो पाणी जाळून टाकितो तो प्रलयकाळाचा अग्निगवत आणि काष्टे यांनी दबून विजेल का? म्हणून असो हे न घडे ते विचारिताची असंगडे, पुढती ज्ञानाची निपाडे पवित्र न दिसे. हेच ज्ञान हे उत्तम होये आणखी एक तैसे के आहे, जैसे चैतन्य का नोहे दुसरे गा. या महातेजाची कसे जरी चोखाळू प्रतिबिंब दिसे, का गिवसिले गिवसे आकाश हे ना तरी पृथ्वीचे नि पाडे.
काटाळे जरी जोडे तरी उपमा ज्ञानी घडे पंडू कुमरा. म्हणून बहुती परी पाहता पुढत पुढती निर्धारिता, हे ज्ञानाची पवित्रता ज्ञानीची आथी. जैसे अमृताची चवी निवडिजे तरी अमृताची सारिखे म्हणिजे, तैसे ज्ञान हे उपमिजे ज्ञानासीची. आता यावरी जे बोलणे ते वायाची वेळू फेडणे, तव साचची हे पार्थ म्हणे जे बोलत असा, परी तेची ज्ञान केवी जाणावे, ऐसे अर्जुन जव पुसावे, तव ते मनोरथ देवे जाणितले. मग म्हणितसे किरीटी आता चित्त देई इये गोठी, सांगेन ज्ञानाची ये भेटी उपावो तुझ. श्रोते हो, माऊली आपल्याला याचा भावार्थ समजवतात. असो, ह्या उपयुक्त गोष्टी कधीही घडून येणाऱ्या नाहीत आणि त्या संबंधीचा विचार करणेही असंगत दिसते. म्हणून ज्ञानाविषयी पुन्हा पुन्हा जो विचार करावा तो त्या ज्ञानाच्या योग्यतेची पवित्र वस्तू दुसरी कोणतीच दिसत नाही. अरे, ज्याप्रमाणे चैतन्य दुसरे नाही ते एकमेका द्वितीयच आहे, त्याप्रमाणे ह्या लौकिक ज्ञान हीच एक उत्तम वस्तू असून त्याच्या बरोबरीची दुसरी वस्तू कोठेच नाही. जर या सूर्याचे कसोटीला लावून पाहता त्याच्या प्रतिबिंबाचे तेज तेजस्वी असल्याचे दिसेल, किंवा आकाशाला आपल्या दोन्ही हाताने कवळू केला असता कव कवटाळता येईल, किंवा पृथ्वीचे वजन करण्यासाठी काट्यात घालायला तिच्या बरोबरची दुसरी वजनदार वस्तू जर सापडेल तरच अर्जुना ज्ञानास उपमा देता येईल. म्हणून पुष्कळ प्रकाराने पाहिले असता व वारंवार विचारपूर्वक निर्णय केला असता या ज्ञानाची पवित्रता ही एक एका ज्ञानाच्याच ठिकाणी आहे असे दिसते. अमृताची चव कशासारखी आहे हे विचारपूर्वक निवडून केले असता ती अमृतासारखीच आहे असे जसे म्हणावे लागेल, तशी ज्ञानाला ज्ञानाचीच उपमा द्यावी लागते. आता ह्यापेक्षा ज्ञानाविषयी जास्त वाटाघाट करणे म्हणजे फक्त वेळ व्यर्थ घालविणे होय. तेव्हा अर्जुन म्हणाला, देवा, आपण बोलत आहात तेच खरे आहे, पण तेच ज्ञान कसे प्राप्त करून घ्यावे असे जो अर्जुन विचारणार तोच त्याचे मनोगत देवाने जाणले. आणि मग देव म्हणाले, हे अर्जुना, ज्ञानप्राप्तीचा जो उपाय तो मी तुला स्वतः सांगणार आहे, त्या गोष्टीकडे लक्ष दे. तरी आत्मसुखाची या गोडिया विटे जोका सकळ विषया, जयाच्या ठाई इंद्रिया मानू नाही. जो मनाशी चाड न सांगे, जो प्रकृतीचे केले नेघे, जो श्रद्धाचे नि संभोगे सुखिया झाला, तया तेनी तया तेची गिवसित ते ज्ञान पावे निश्चित.
जया माझी अचुंबित शांती असे. ते ज्ञान हृदयी प्रतिष्ठे आणि शांतीचा अंकुर फुटे, मग विस्तार बहु प्रगटे आत्मबोधाचा. मग जेऊती वास पाहिजे तेऊती शांतीची देखिजे, ते ताप परू नेनिजे निर्धारिता. ऐसा हा उत्तरोत्तरू ज्ञान बीजाचा विस्तारू, सांगता असे अपारू परी असो आता. श्रोतेहो, माऊली आपल्याला याचा भावार्थ समजवतात. आत्मसुखाच्या गोडीमुळे जो मनापासून सर्व विषयाविषयी विटून जातो आणि ज्याच्या ठिकाणी इंद्रियाची कधीच प्रतिष्ठा नाही, जो आपली इच्छा आपल्या मनालाही कळू देत नाही, जो प्राचीन कर्मसंस्काराने उत्पन्न होणारे प्राकृतिक कार्यकर्मे ज्याचे कर्तृत्व आपल्याकडे बळेच घेत नाही आणि जो ज्ञानप्राप्तीमुळे आणि श्रीगुरु व ज्याने उपदेशिलेल्या उपदेशावर अढळ श्रद्धेने सुखी झालेला असतो, त्याच पुरुषात ज्या ज्ञानात ओतप्रोत ज्ञानी भरलेले असेल असे ते ज्ञानच शोधित येऊन निश्चयाने प्राप्त होते. त्या ज्ञानाचे फल कसे आहे पहा. ते ज्ञान अंतःकरणात स्थिर झाले म्हणजे मग शांतीचा अंकुर फुटतो. पुढे आत्मबोधाचा बराच विस्तार प्रगट होतो आणि मग तो जिकडे तिकडे त्याला शांती दिसते आणि त्या शांतीचे ठिकाणी बरोबर विचारदृष्ट्या पाहून गेला असता त्या अवस्थेत अपरभाव मुळीच जाणत नाही. अशा रीतीने उत्तरोत्तर वाढत जाणाऱ्या ज्ञानबीजाचा विस्तार सांगू लागले असता तो अपार आहे, पण तो आता राहू दे. ऐके जया प्राणीच्या ठाई या ज्ञानाची आवडी नाही, तयाचे जियाले मनोकाई वरी मरण चांग. शून्य जैसे का गृह का चेतने विन देह, तैसे जीवित ते संमोह ज्ञानहीन. अथवा ज्ञान कीर आपू नोहे, परी ते चाड एकी जरी वाहे, तरी तेत जिवाळा काही आहे प्राप्तीचा पय. वाचूनी ज्ञानाची गोठी कायसी, परी ते असताही धरी मानसी, तरी तो संशयरूपी हुताशी पडिला जाण. जे अमृतही परी नावडे, असे सावियांची अरोचू जय पडे, तै मरण आले असे कुडे जाणू एकी. तैसा विषय सुखे रंजे, जो ज्ञानेशीची माझे, तो संशये अंगीकारी जे येत भ्रांती नाही. मग संशयी जरी पडिला तरी निभ्रांत जाणे नासला, तो ऐहिक परत्रा मुकला सुखाशी गा. जया काळज्वर अंगी बाणे, तो शीतोष्ण जैसी नेने, आगी आणि चांदणे सरिसेची माणी. तैसे साच आणि लटिके विरुद्ध आणि निके, संशयी तो नोळखे हिताहित.
हा रात्र दिवसू पाहे तैसा जात्यांदा ठाऊवा नाही, तैसे संशयी असता काही मना नये. श्रोते हो, माऊली आपल्याला याचा भावार्थ समजवतात. हे पहा, ज्या मनुष्याच्या ठिकाणी या ज्ञानाची आवड नाही, ज्याच्या जगण्यास काय म्हणावे, त्यापेक्षा त्याचे मरण चांगले. एखादे ओसाड घर किंवा प्राणा वाचून जसे शरीर, त्याचप्रमाणे ज्ञानहीन मनुष्याचे जीवित मोह अविवेकयुक्त होय अथवा खरे ज्ञान प्राप्त झालेले नाही तरी ते प्राप्त व्हावे अशी केवळ इच्छा जरी एखाद्याने बाळगली तरी त्याला ज्ञानप्राप्तीचा काहीसा संभव आहे. या विना ज्ञान असण्याविषयीची गोष्ट कशाला, ती तर राहोच, परंतु ते प्राप्त व्हावे अशी जो नुसती कळकळ किंवा तीव्र इच्छाही मनात बाळगीत नाही तो संशयरूप अग्नीत पडला असे समज. कारण अमृतही आवडत नाही अशी अरुची जेव्हा सहज स्वभावतात उत्पन्न होते तेव्हा त्या मनुष्याचे मरण ओढवले आहे असे निश्चित जाणावे. त्याप्रमाणे जो विषय सुखातच रंगून जातो आणि ज्ञानप्राप्तीची बेपर्वा असतो तो संशयाने घेरला जाईल यात संशय नाही. अशा रीतीने मग जो संशयात सापडला त्याचा परमार्थ निसंशय नाश झाला असे समज. म्हणून तो इहलोकाच्या व परलोकाच्या सुखास अचवला. ज्याला सन्निपात ज्वर झाला आहे त्याला ज्याप्रमाणे शीत उष्ण असा फरक मुळीच कळत नाही आणि जो ऊन व चांदणे हे दोन्ही सारखेच मानितो, त्याचप्रमाणे खरे काय व खोटे काय, अनुकूल काय व प्रतिकूल काय, हित काय व अहित काय ही संशयी पुरुषाला ओळखता येत नाही. पहा, ज्याप्रमाणे ही रात्र व दिवस असे जन्मांधास ठाऊक नसते, त्याप्रमाणे संशयाने मन ग्रस्त झाले असता त्या पुरुषाच्या मनाला काहीच पटत नसते. गोपाल कृष्ण भगवान की जय.